काही जणांना विना कष्टानं एखादी गोष्ट मिळाली तर त्याची किंमत नसते. तशीच गोष्ट सध्या मराठवाड्यात घडलेली आहे. मूळ मुद्दा सांगायचं कारण, ज्यांचा पराभव 2019मध्ये विधानसभेवर झाला, ज्यांचा पराभव 2024च्या लोकसभेत झाला, अशा पंकजा मुंडे यांना भारतीय जनता पक्षानं मागच्या दारानं विधान परिषदेत वर्णी लावून आमदार केलं. त्यानंतर मुख्यमंत्र्याच्या लाडक्या असल्यामुळं त्यांना मंत्रिपद मिळालं व बीडचं वातावरण कलुषित असल्यामुळं त्यांना बीड सोडून जालना जिल्ह्याचं मंत्रिपद मिळालं. तरीसुद्धा त्यांच्या मनात खंत आहे. त्या म्हणतात, जर मला बीड जिल्ह्याचं मंत्री केलं असतं तर मी अधिक आनंदी असते. यावर विचार करा की फुकट मिळालेलं कसं अवघड जाते.